Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
दहिवलीत पाण्याचा तीव्र प्रश्न, युवक अध्यक्ष हर्षल मोरे यांची नगरपरिषदेत धाव. कर्जत शहरातील दहिवली परिसरात पाण्याच्या कमी दाबाच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. साईबाबा मंदिरासमोरील इंदिरानगर भागातील महिलांनी नगरपरिषदेकडे लेखी तक्रार देत हा प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे. रात्रीच्या वेळी नळात अत्यंत कमी पाणी येत असल्याने घरगुती कामकाजात अडथळे निर्माण होत असून महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. महिलांनी दिलेल्या अर्जात म्हटले आहे की परिसरातील काही नळधारकांनी स्वतःच्या घरी मोटार पंप बसवून पाणी ओढून घेतल्याने इतरांच्या नळापर्यंत पुरेशा दाबाने पाणी पोहोचत नाही. परिणामी इंदिरानगरमध्ये पाणी थेंबा थेंबाने येते किंवा अनेकदा येतच नाही. पाण्याचा दाब वाढवावा किंवा बेकायदेशीररित्या पंप बसवून पाणी खेचणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणीही अर्जात करण्यात आली आहे. दरम्यान दहिवली बुद्धनगर भागात रानडुकरांचा वावर वाढला असून परिसरात रस्त्यावरील लाईटही नसल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. नगर परिषदेकडून या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या समस्यांच्या तक्रारीचा पाठपुरावा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवनिर्वाचित कर्जत शहर युवक अध्यक्ष हर्षल मोरे स्वतः नगर परिषदेत हजर राहिले. निवडणुका जाहीर झाल्या म्हणून आम्ही आलेलो नाही. महिलांनी 3 ऑक्टोबर रोजीच अर्ज दिला होता, परंतु त्यावर अद्याप कोणतीही पडताळणी झाली नाही. हा प्रश्न राजकारणाचा नसून महिलांच्या दैनंदिन जीवनातील मूलभूत समस्यांचा आहे, असं हर्षल मोरे यांनी सांगितलंय. वीज आणि पाणी हे मूलभूत हक्क आहेत. नागरिकांनी रोजच्या संसारातून वेळ काढून नगर परिषदेकडे धाव घेतली आहे, त्यामुळे त्यांच्या मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात अशी मागणीही मोरे यांनी नगर परिषदेकडे केली आहे.
आज आम्ही कर्जत नगरपालिकेमध्ये पाण्याच्या आणि विजेच्या संदर्भात ज्या सगळ्या समस्या आहेत वारंवार होणाऱ्या, त्यांच्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांना भेटायला आलो होतो, पण काही कारणास्तव त्यांची आणि आमची भेट झाली नाही. त्यामुळे आम्ही पाणी पुरवठा विभागातील जे अधिकारी आहेत त्यांना सगळी माहिती सविस्तररित्या दिलेली आहे. तसेच सुमारे 3 ऑक्टोबर रोजी आम्ही सर्व होणाऱ्या समस्यांची त्यांना रीतसर माहिती दिली होती व कुठे कुठे आम्हाला समस्या आहेत तेही सुद्धा त्यांना सांगितले होते. परंतु आज एक महिना होऊन गेला तरी त्यांनी त्याची कुठलीही दखल घेतली नाही किंवा नगरपालिकेतील कुठलाही कर्मचारी तिकडे येऊन उपस्थित राहून त्यांनी त्याची पडताळणी केली नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा सर्वांनी त्यांना रीतसर निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की म्हणजे त्यांना आम्ही सांगण्यात आलं की आमच्याकडनं की ह्या समस्यांची तुम्ही <clears throat> लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि तसेच दहिवली बुद्धनगरमधील डोंगरालगत असणाऱ्या घरांजवळ विजेची समस्या आहे, तिथे लाईटचा पोल नाही आहे, तिथे रानटी डुकरांचा वावर हा सातत्याने आहे आणि लाईट नसल्याकारणाने तेथील नागरिकांमध्ये थोडेसे भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे त्यांनी हा मुद्दा अतितातडीमध्ये सोडवावा आणि त्यांना लाईटची व्यवस्था करून द्यावी ही आम्ही नगरपालिका प्रशासनाकडे मागणी केली आहे. तुम्ही बघायला गेले तर नगरपालिका प्रशासनाला जसे वाटते की सर्व नागरिकांनी त्यांचा कर सुरळीतपणे भरावा, तसंच सर्व नागरिकांना सुद्धा वाटते की नगरपालिका प्रशासनाने त्यांच्या मूलभूत गरजा त्या योग्य वेळी आणि योग्य त्या दर्जाने पूर्ण कराव्या. त्यामुळे आम्ही नगरपालिका प्रशासनाला मागणी केली की तुम्ही आमच्या लवकरात लवकर सगळ्या समस्या सोडून द्याव्या. आणि तुम्ही बघायला गेले तर आजच्या दैनंदिन जीवनामध्ये वीज आणि पाणी हे मूलभूत घटक आहेत, त्याच्याशिवाय आपलं दैनंदिन जीवन साध्य होत नाही. त्यामुळे आमच्या नगरपालिकेला हेच म्हणणे आहे की तुम्ही तुमच्या दैनंदिन व्यस्त जीवनामधनं थोडासा वेळ काढावा आणि आमच्या नागरिकांच्या समस्या अतितातडीमध्ये सोडवाव्या.
निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. निवडणुकांमध्ये तुम्ही हा मुद्दा घेऊन आलेला आहात, तर हा निवडणुकीचा मुद्दा म्हणून आलेला आहात का तुम्ही अचानक जागे झालेला आहात का तुमची समस्या आधीपासून?
नाही, निवडणुकीचा मुद्दा अशा कारणाने आम्ही आलोच नाही. आम्ही एक महिना आधी सुद्धा त्यांना सविस्तर निवेदन देऊन सर्व महिलांच्या सह्या घेतल्या होत्या आणि आपल्या सर्व महिलांच्या सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाण्याची असते आणि ती वारंवार आम्हाला सातत्याने त्रास होत असल्या कारणाने आम्ही पुन्हा एकदा त्यांना एक महिन्यानंतर काहीच त्याच्यावरती दखल घेतल्या न कारणाने आम्ही पुन्हा एकदा इकडे येऊन त्याची दखल घेतली आणि त्यांनी त्या अति तातडीत सोडवावी हीच इच्छा आम्ही व्यक्त केली आहे. याच्यामागे कुठला राजकारण किंवा कुठलाही राजकीय आमचा डाव नाही आहे आणि राजकारण आम्हाला करायचं सुद्धा नाही आहे. आमच्या सगळ्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या वेळोवेळी सुटल्या गेल्या पाहिजेत, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.